आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खंबाळे येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पदाधिकाऱ्यांची शेतकरी जनआक्रोश मोर्चाबाबत बैठक. इगतपुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे नाशिक जिल्हा निरीक्षक तथा माजी आमदार सुनील भुसारा यांच्या माध्यमातून आदिवासी आक्रोश महिला मीटिंग शेतकरी जन आक्रोश मोर्चाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक व बचत गट कृषी सीआरपी बाबत इगतपुरीच्या महिला तालुका अध्यक्षा शैलाताई कुंदे यांनी कार्यकर्ते आक्रोश मोर्चा नियोजन बैठक लावली होती. एवढी प्रदेश उपाध्यक्ष व नाशिक जिल्हा महिला निरीक्षक कविताताई म्हात्रे, सुषमा जिल्हा अध्यक्ष संगीताताई पाटील, उपाध्यक्ष मीराताई भोईर, वर्षा पवार, विधानसभा अध्यक्ष व भारती चित्ते यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी काळूबाई झोले, लीलाबाई बेंडकुडे, माया रोंगटे, मीरा झोले, चंदा वरघडे, आशा रोंगटे, ज्योती रोंगटे, वैशाली झोले, सुनंदा रोंगटे, शोभाताई भडांगे, महिला बचत गट वंदना जाधव, हाबिता गोडे, शारदा घोडे, अंजना जाधव, सखू तारडे, संगीता जाखेरे, विमल भोईर, बबाबाई भारती, पायल जाखेरे, विठाबाई वारघडे, नंदाबाई डहाडे, सत्यभामा उघडे, माधुरी भोईर, मनीषा रेरे, श्रेया भोईर, संगीता घोडे, अनिता घोडे, अर्चना गांगुर्डे, अनिता घारे, गायत्री सोनवणे आदी महिला उपस्थित होत्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे.
मी प्राध्यापक कविता म्हेत्रे, प्रदेशची उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब. निरीक्षक म्हणून मी नाशिक जिल्ह्याला आलेले आहे. माझ्याबरोबर माझ्या जिल्हाध्यक्ष संगीता पाटील आणि सर्वच आम्ही सहकारी आलेलो आहे. महिलांचे प्रश्न आम्ही समजून घेत आहे. ह्या महिलांच्या प्रश्नावर हे सरकार अजिबात काही बोलत नाहीये. म्हणजे लाडकी बहीण म्हणून पंधराशे रुपये त्यांना दिले आणि निवडणूक झाली की ती बहीण त्यांनी दोडकी करून टाकले. आज महिलांच्या एवढ्या समस्या आहेत की त्यांना कुठलीच पेन्शन मिळ मिळत नाहीये. म्हणजे संजय गांधी निराधार योजना असू देत किंवा अगदी ज्याला पंधराशे रुपये मिळतात पण त्या योजना बंद करून टाकलेल्या आहेत. महागाई त्यांनी प्रचंड वाढवली आहे. आता हा जो भाग जिथं आम्ही आहोत आता या इथं इगतपुरीमध्ये खरं तर एक भाताच्या शेतीचा प्रश्न आहे. सर्वच शेतमालाला, कुठल्याही शेतमालाला हे सरकार भाव देत नाहीये. म्हणजे हमी भाव नसताना हा शेतकरी जगणार कसा? ह्या कांद्याच्या कांद्याच्या उत्पादकाचे हे प्रश्न आहेत. कुठलाही प्रश्न असू दे शेतकऱ्याचा, हे सरकार सोडवत नाहीये. महिलांची सुरक्षा नाहीये. महिलांच्या तोंडचा घास यांनी पण लाडकी बहीण म्हणून काढला. चोवीस लाख महिला ह्या लाडकी बहीण योजनेतून त्यांनी वगळल्यात. म्हणजे एक योजना जर तुम्हाला मिळत असेल किंवा तुम्ही लाडकी बहिणीचे पैसे घेत असेल तर तुम्हाला मग ते दुसऱ्या कुठल्या योजना घेऊ देत नाहीत. पण निवडणुकीच्या आधी त्यांनी कुठलाही सर्वे केला नाही. सरसकट सगळ्यांना त्यांनी पंधराशे रुपये दिले, एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं, असं दिलं. असं असताना सुद्धा महिलांना हे एवढं फसवलं ते मताचं राजकारण करण्यासाठी. आज आम्ही सगळ्या आमच्या महिला आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षाच्या आम्ही सगळ्या महिला पदाधिकारी आलोय. ते महिलांचे प्रश्न घेण्या घेऊन तिथं त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आलोय. आणि पंधरा तारखेला येता आमचा एक मोर्चा आहे, तो आक्रोश मोर्चा आहे.
तो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर लढा देण्यासाठी. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी खूप मोठं काम केलेलं आहे. म्हणजे बहात्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं. हे सरकार आणि फडणवीस साहेब जे सत्तेमध्ये बसलेत त्यांनी निवडणुकीच्या आधी असं म्हणाले होते की शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करेल. पण आता तुम्ही निवडणूक जिंकला, तुम्ही सत्तेत बसला, तुम्हाला शेतकऱ्यांची साधी आठवण सुद्धा येत नाही. आणि ज्या कुठल्या मंत्र्याला तुम्ही कृषी मंत्री म्हणून बसवलं होतं ते काय बोलतायत, ते माणिकराव कोकाटे ते असं अहो पत्ते पिसत बसलेत. म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न राहिले. दिवसाला आठ शेतकरी ह्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतायत आणि हे कृषी मंत्री विधिमंडळामध्ये पत्ते पिसत बसलेत. बरं, त्यांना काढून टाकावं ना. जो शेतकऱ्यांचा सन्मान करत नाही अशा कृषी मंत्र्याला खरं तर हकलून द्यायला पाहिजे होतं मंत्रिमंडळातनं. पण हे सरकारच हे सरकारच असं अनैतिक मताची चोरी करून हे जे बसलेलं सरकार आहे त्यांना कुठलंही घेणं देणं नाही शेतकऱ्याच्या प्रश्नाचं, आणि म्हणून त्यांची उत्स त्यांनी त्यांना हकलून दिलेलं नाहीये. त्यांनी काय म्हणत होते की आम्ही विमा, बघा विम्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा विमा मिळालाय का त्यांना? नाही, कुठंच त्यांना पैसे मिळत नाही. ते कृषी मंत्री तर असं म्हणाले की भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही. म्हणजे जनतेला ते तुम्ही शेतकऱ्याला भिकारी म्हणता आणि ह्यांना वटणीवर आणण्यासाठी हा जो शेतकऱ्याचा पुरा महाराष्ट्रभर आक्रोश आहे, महिलांचा जो प्रश्न आहे, हे सगळे ऐरणीवर आणण्यासाठी येत्या पंधरा तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्व आमचे नेते आहेत ते नाशिकमध्ये येणार आहे आणि एक मोठा महामोर्चा आम्ही काढणार आहोत की ह्या सरकारला जाग यायला पाहिजे, यासाठी हा मोर्चा आम्ही काढत आहोत.